पत्रकार दिनाचं औचित्य साधत बेलापूर ग्रामपंचायतीच्या वतीने shrirampur शहर व तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी shrirampur तालुक्यातील शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बेलापूर ग्रामपंचायतीच्या कामाची माहिती देत असताना नजीकच्या काळात shrirampur आणि बेलापूर शहरे एकमेकांना जोडली जाणार असून वाढत्या शहरीकरणामुळे बेलापूरला रेसिडेन्शियल हब, निवासी केंद्र म्हणून विकसित करण्याचा महत्त्वाकांक्षी आराखडा तयार करण्यात आला आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील 25 वर्षांच्या गरजा लक्षात घेऊन विकास आराखडा तयार असून त्यावर काम सुरू करण्यात आले आहे. बेलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी केवळ रस्ते आणि गटारींवर न थांबता पर्यटन आणि शिक्षणावर भर दिला जाणार आहे. प्रवरा घाट विकास, केशव गोविंद त्रिस्थळी येथे बोटिंग सुविधा, अद्ययावत घरकुल वसाहत आणि तरुणांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व क्रीडा सुविधा उभारल्या जाणार आहेत. विरोधकांकडे विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासारखे काहीही नसल्याने ते केवळ अपप्रचार करून दिशाभूल करत असल्याची टीका जिल्हा परिषद सदस्य शरद नवले यांनी विरोधकांवर केली.
परंतु भविष्यामध्ये बेलापूर हे रेसिडेन्शियल हब होईल असा मला ठाम विश्वास आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या बेलापूरला 25 वर्षाचा अभिषेक असेल, आम्ही सर्व मंडळींनी 25 वर्षाचं व्हिजन पकडलेलं आहे का 25 वर्षानंतर आपलं बेलापूर कसं राहील आणि त्याच्यासाठी काय सुविधा द्यायचं, तर त्याचा आम्ही ग्रामपंचायत ताब्यात आल्यानंतर आराखडा तयार केला. आणि पहिली मूलभूत गरज म्हणजे पाण्याची, आणि म्हणून आपण 126 कोटी रुपयाची पाणी योजना, जेणेकरून त्याच्यामध्ये 120 किलोमीटर पाईपलाईन आहे, 12 टाक्या आहेत. आणि जर दुर्दैवाने म्हणाल मी, कॅनलला जर 4 महिने पाणी जर नाही आलं तरी बेलापूरला कुठल्याही पिण्याच्या पाण्याची अडचण येणार नाही, असा 30 वर्ष अशी नियोजन आम्ही या ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री झाल्यानंतर त्यांनी खंडकराच्या जमिनी तर सोडल्या, परंतु त्यामुळं ज्यामध्ये shrirampur बेलापूर हा एक व्हायला ती अडचण येत होती, आता ती अडचण राहणार नाही. तर shrirampur बेलापूर ही एक होणार आहे आगे साहेब. आणि त्यानंतर श्रीरामपूरच्या जमिनीच्या ज्या किमती आहे प्लॉटच्या, त्या कलेक्टरला भेटलेल्या आहेत आणि त्या मानाने बेलापूरला त्याच्या 25%च आहे. म्हणून बरेचसे लोक बेलापूरला स्थायिक होतील आणि बेलापूरला स्थायिक झाल्यानंतर त्यांना मूलभूत सुविधा देण्याचं काम ग्रामपंचायत म्हणून आमचं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज कामकाज केलेले आहे. आता आम्ही जे या ग्रामपंचायतीने घरकुल योजना केलेली आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे का आज जर फक्त 5 मिनिटं आम्हाला द्या, हे कार्यक्रम संपल्यानंतर आपण ती घरकुल योजना कशी चालू आहे. रो हाऊस देतोय आम्ही, अर्धा गुंठा जागा आणि 280 स्क्वेअर फीट बांधकाम आणि शासनाचे 1,90,000 रुपये मिळणार आहे आणि 1,35,000 जे स्वइच्छेने लाभार्थी 100 तयार झालेले त्यांचीच कॉलनी. आणि नंतर जे लाभार्थीला जागा लागते त्यांना आम्ही 15 ऑगस्टच्या ग्रामसभेत ठराव करून 6 महिन्यापासून तर त्यांना पण अर्धा गुंठा जागा द्यायचा. परंतु याच्यात अनेक मंडळींनी त्याच्यात राजकीय आणि लोकांना, सर्वसामान्य लोकांना घरे मिळू नये म्हणून प्रयत्न केलेला आहे. तर नंतर आम्ही शोध असा घेतला की ही लोक याला का विरोध करू राहिले, तर त्याच्या मागे बिल्डर लॉबी असं आम्हाला समजलं. परंतु या सर्वसामान्य लोकांना त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर जो आनंद, जे समाधान मिळणार आहे, या सरपंच असतील, हे सगळे सदस्य आहेत, यांचं खरं मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही एक वर्षापासून आम्ही मारुतराव त्याच्यावर काम करतोय. तर नदी संवर्धनचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये 15 कोटीचा प्रोजेक्ट आहे. आम्ही या संपूर्ण नदी घाटामध्ये जसं महेश्वरला घाट आहे तसा एक घाट बांधणार आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, नदीचे खोलीकरण करणार आहे. आणि इथून कारण ह्या गावाला पर्यटन सुरू व्हावं म्हणून तिथं आम्ही बोटिंगची व्यवस्था करणार आहोत आणि ती बनामध्ये जाणार आहे. आणि तिथून म्हणजे जेणेकरून इतर भागातले लोक येतील आणि इथं पर्यटन व्यवसाय, छोटे छोटे उद्योग व्यवसायाला त्याच्यामुळे गती मिळेल असा आमचा एक ध्येय आहे. आणि या गावाला एक पर्यटन हब म्हणून इथं ते पण पुढे येऊ शकतो. आणि जसं आपण नर्मदा परिक्रमा जर केली तर तिथं ज्या आरती चालते तसं आम्ही आठवड्यातून एक दिवस इथं प्रवरामय्याची आरती ठेवू, जेणेकरून बाहेरची मंडळी जी आहे ती पण येऊन ह्या गावाचा छोटा उद्योग व्यवसाय वाढण्यासाठी आम्ही हा एक प्रयत्न करणार आहोत. आमच्याकडनं अजून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे मुलांसाठी, ते करण्याचा आमचा मानस आहे, पण अजून आम्हाला त्याच्यासाठी निधी उपलब्ध झाला नाही. परंतु ते पण तरुण मुलं आहेत, या मुलांना पुढं जाण्यासाठी त्यांना एक चांगली सुविधा निर्माण करण्याचा आमचा तो प्रोजेक्ट आहे. आमचे पत्रकार बंधू आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात. आत्ता आम्हाला जी जागा मिळालेली 130 आणि 121 shrirampur Belapur एकच होणार आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या पत्रकार भवनासाठी 2 गुंठ्याची जागा तिथं आम्ही बेलापूर पत्रकार संघाला देऊ केलेली आहे. ती जागा लवकरच साहेबांच्या हस्ते त्यांचं प्राधान्य एवढ्या 8-15 दिवसात आपण करणार आहोत. भविष्य काळामध्ये ह्या बेलापूरला एक वेगळी ओळख निर्माण करून देऊ, जेणेकरून ह्या बेलापूरचं जुने आमच्या पूर्वजांनी स्वप्न बघितलेले, ही तरुण पिढी ते स्वप्न पूर्ण करेल. लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करणार आहोत आणि निश्चितपणानं तो एक गावाच्या वैभवामध्ये भर पडणार आहे. अशी विविध कामं आम्ही करणार आहोत. परंतु काम करत असताना भौतिक सुविधा किती झाल्या किंवा याच्यापेक्षाही जे राजकारणामध्ये प्रदूषण झालेलं आहे ते प्रदूषण दूर होता का कामा नये. खरं तर काही लोकांना ते म्हणजे त्यांच्या पोटात दुखायला, म्हणजे त्या टीका करण्याबद्दल टीकाकार असल्याशिवाय त्याची ते सुधारत नाही. परंतु काही गोष्टीमध्ये आपण पथ्य पाळलं पाहिजे की जेणेकरून आपल्या स्वतःपेक्षा आपल्या गावाचं नाव बदनाम होता कामा नये. अशा पद्धतीचं काम आपल्या सगळ्यांना तरुणांना करावं लागणार आहे. पत्रकारांना एक हात जोडून विनंती करेन का आपल्या बातम्यांचा जो रोख आहे तो सकारात्मक दृष्टिकोनातून जास्तीचा जर ठेवला तर समाज माध्यमावर त्याचा खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणून पॉझिटिव्ह बातम्या समाजापुढे येणं खूप गरजेचं आहे आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची जर दानत प्रत्येकामध्ये असली आणि चांगलं काम करणाऱ्याला जर चांगलं म्हटलं तर त्याचा पाठीवर शाबासकीची थाप मारली तर त्याचा आनंद द्विगुणित होतो आणि तो चांगल्या पद्धतीचा अजून काम करू शकतो. नाही तर मग कसं आहे, भास्करांना सांगितलं तसं जैसी राजा तशी प्रजा. आणि म्हणून आपण राजकारणापेक्षाही आपण ह्या गावचे नागरिक आहोत, ह्या देशाचे नागरिक आहोत. आपलं गाव सुधारलं म्हणजे आपला देश बलवान होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून जबाबदारीने सगळ्यांनी भविष्यामध्ये वाटचाल करावी अशीच मी सगळ्यांना विनंती करेन. आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी माझे लांबलेले दोन शब्द संपवतो.
यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे यांनी गेल्या 5 वर्षांतील कामांचा आढावा मांडला. ते म्हणाले, गेल्या 25 वर्षांत झाली नाहीत इतकी कामे या 5 वर्षांत झाली आहेत. यामध्ये 126 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना, 1000 घरकुले, घरकुल व तलावासाठी 43 एकर जागा विनामूल्य मिळवणे, तसेच सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि कचरा वर्गीकरण यांसारखे महत्त्वाचे प्रकल्प मार्गी लागले आल्याची ग्वाही कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे यांनी दिली.
ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करणार आहोत, त्या सन्मानाचा आपण सर्वांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो. बेलापूर ग्रामपंचायत म्हणून किंवा आमच्या सगळ्यांच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये पत्रकारांचा खूप मोठा वाटा आहे. आतापर्यंत त्या सगळ्यांनी आपण सर्वांनी एक मार्गदर्शक म्हणून आम्हाला माग भूमिका बजावलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचं काही चुकत असेल ते चूक लक्षात आणून दुरुस्त करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन दिले किंवा सांगितलंय, तर आमच्या हातून किंवा आमच्या मार्फत एखादं जर चांगलं काम झालं तर त्या चांगल्या कामाची प्रशंसा करण्याचं काम देखील आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि आज सगळ्या या डिजिटल युगामध्ये, सोशल मीडियाच्या युगामध्ये अनेक वेळेस अनेक बाबतीमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवलं जातं आणि आजकालच्या याच्यामध्ये हे खरं तर पत्रकारितेचं कसब आहे आणि ते तुम्ही सगळे लोक त्यामध्ये माहीत आहात. या फेक नेरेटिव्ह मध्ये खरं काय आहे हे शोधण्याचा आपण सगळे पत्रकार कायमच प्रयत्न करत असतो. आपल्या सगळ्या या कार्याला माझ्या वतीनं, बेलापूर ग्रामपंचायतीच्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण या कार्यक्रमाला आमच्या विनंतीला मान्य उपस्थित झाला, आपल्या सर्वांचे स्वागत करून आपल्या आभार मानून माझी गोष्ट संपवतो. धन्यवाद.
पत्रकार दिनाचं औचित्य साधत बेलापूर ग्रामपंचायतीने आयोजित कार्यक्रम ज्येष्ठ पत्रकार मारुतीराव राशीनकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी पत्रकार अशोक गाडेकर, विष्णू वाघ, महेश माळवे, अनिल पांडे, मनोज आगे, प्रकाश कुलथे, राजेंद्र बोरसे, शिवाजी पवार, गौरव साळुंके, प्रदीप आहेर, मारुतीराव राशीनकर, भास्कर खंडागळे, नवनाथ कुताळ, ज्ञानेश्वर गवने, देविदास देसाई, जयेश सावंत, रणजित श्रीगोड, विष्णुपंत डावरे, सुहास शेलार, दिलीप दायमा, दीपक क्षत्रिय, गोविंद साळुंके, शरद पुजारी, प्रसाद खरात, कासम शेख, मुसा सय्यद, बाबा शेख, एजाज सय्यद, शफीक शेख, अमन सय्यद आदी पत्रकारांचा शाल व श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच मीनाताई साळवी, उपसरपंच चंद्रकांत नवले, जालिंदर कुऱ्हे, हाजी इस्माईल शेख, मुश्ताक शेख, ॲडव्होकेट अरविंद साळवी आणि इतर ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.